मोठा बैलवाला म्हणतो मागितला ना तर लक्ष्मण द्या म्हणतो. लक्ष्मण दिला तरी तो माणूस परत सुंदरला किंवा माऊलीला म्हणजे तो बैल देत नाही.
हा मग
नावजी बैलाचा आपण तसलं कोणाची वायदी घेत नाही, कोणाला देत पण नाही.
तीच म्हण.
पहिला हायर रुटीनवर पळतोय हायाचा पहिल्यासारखा.
हा. काय होतं जाऊ बैल आपला पळत नाही तेव्हा नेमकं काय होतंय क्षेत्रात?
काय होतंय, बैल ज्यावेळेस अं, पळायचा म्हणजे दुखापत होते, आजारपणानं उठून उभा राहिला त्याला म्हणजे पैर व्हायला जास्त, मग माणूस म्हणते बैल थांबलाय, अजून पळतोय का नाही, काय होतंय, असं होतंय.
पण ती लक्ष्मणरावनं करून दाखवलंय ना.
हो, दाखवले दाखवले बऱ्याच वेळा आम्हाला, म्हणजे त्यानं कधीच नाराज केलं नाही आणि त्याच्यात ती धमक आहे करून दाखवायची.
मला वाटतं भारत केसरी मैदान तेवढं मोठं मान पटकावलंय ना, त्याच्यानंतरच झालं ना काहीतरी,
हो.
है ना?
हा, सात बाराला झालं होतं.
किती महिने म्हणजे असं बस?
एक एक म्हणजे जवळजवळ आठ महिने बैल बांधून होता आणि त्याच्यानंतर मग आम्हाला बैल बाहेर काढला आणि एक दोन तीन गोलाल झालं, पाच सहा गोलाल झालं.
हा.
त्याच्यानंतर परत जयराम स्वामी जातचं वडगाव मैदान झालं, तिथं पण बैलाला मागच्या पायाला लागलं, तिथं सतरा टाक पाडलं होतं पायाला.
माहिती आहे वडगावचं. हा. अरे बापरे. अं, काका आले आज?
त्याच्यानंतर काका नाहीत, काका दुकानात आहेत.
तिकडे जाईल.
हो, दुकानात आहेत.
त्यांना कधी सांगितलं का तुम्ही आता बघता सगळं बैलाचं?
हे आम्ही सगळं नियोजन काकाच बघतात, पण आज आम्ही सगळे पोर सगळ्या पोरांच्या ह्यानं केलाय आम्ही पायरा आपला.
हा
हे इथल्या इथंच म्हणलं.
हा हा पळावं का?
हा, सुंदर आहे आमचा, त्याच्या संग पायरा होता.
तो तुमचाच आहे का सुंदर?
हो, सुंदर पण आपलाच आहे, त्याच्यासोबतच पायरा होता आजचा.
अं, तो माऊली कुठं असतो काय?
माऊली आहे घरी आहे.
त्याला नाही काढलाच?
आज नाही काढला, तो परवा दिवशी पळालाय, त्याला <clears throat> रेस्टवर ठेवलाय.
हा. अं, आज ड्रायव्हर कोण होतं आपलं?
संतोष ड्रायव्हर दर जायचं.
काय म्हणले गटाराच कसं स्पीड लागले काय?
हा, चांगली पळाली गाडी, अं, सेमीला पण चांगली पळाली गाडी म्हणजे.
हा. लक्ष्मणराव ही बैल मोठ्या मापाची बैल आली आहे ना बैलगाडी क्षेत्रातली, आहे ना?
हो, पूर्ण मोठ्या मापाची बैल, ह्या ह्या बैलासारखी बैल नाहीत आता.
आहे ना?
हा, जुन्यातली बैल जशी तसा ह्यो बैल आहे.
आता किती वाजता देखून सगळी दावणीला?
आता लक्ष्मण एक आहे, चार पाच आहे ती, पाच आहे ती, पाच.
होय ना?
हम्म.
अं, आता कशी नियोजन राहते इथनं पुढे लक्ष्मणरावच्या? आता जसं जसं परत परत गुलालात लागलाय ना,
हो, गोलाल त्याला लागला. आता कसं आहे, जसं जसं माणसाला पण समजत जाईल ना, बैल बाबा पळायला लागला, त्यानंतर पैर होत जातील मोर मोर.
म्हणजे मध्यंतरी काळात पाहायला पण तुम्हाला अडचण आलेली.
हो, लय अडचण अडचण म्हणजे अजून पण अडचणच येते, पण होऊन जाईल, निघून जाईल ती.
हा. बॅड पॅच म्हणायचं आहे ना?
हो.
काका काय म्हणतात नेमकं इकडं मैदान चालू असलो?
काकांचं काय, काका म्हणते तुम्ही बैल घेऊन जावा, तुमच्या हिशोबाने बैल पळवा.
हा.
काका पैरे वैरे करतात.
आता आता काय बघून करता पायरा?
आता आपल्याला बैलाला बैल पुरणारच बैल आपण बघून घालणार ना, म्हणजे
हा, पहिला तर मैत्री काहीतरी होती तुमचं नक्की का दुसरं काय?
हो, मैत्री खातीर, मैत्री खातीरच. नाही नाही, तसलं म्हणजे आम्ही देत पण नाही, कोणाला घेत पण नाही, तसं काय नाही.
नाही ना? कारण बैल लय आधी पाळल्याला बैल आहे ना सगळं.
हो, अहो नावजीक बैल आहे, नावजीक बैलाचा आपण तसलं कोणाची वायदी घेत नाही, कोणाला देत पण नाही.
हा, मग तीच म्हणलं पहिल्यापासून, कारण तुमच्या दावणीला बरीच बैल म्हणजे बरीच वासर आहेत ना मागे चालू, पण लक्ष्मणराव लक्ष्मणराव आहे ना.
हो, अहो आमच्या उदाहरण वासर भरपूर आहेत, पण आमच्या बै त्या वासराने मोठा बैलवाला म्हणतो मागितला ना तर लक्ष्मण द्या म्हणतो. लक्ष्मण दिला तरी तो माणूस परत सुंदरला किंवा माऊलीला म्हणजे तो बैल देत नाही, असा विषय मोठा आहे.
झालंय असं बरेचदा.
हो, बरेच वेळा झाले.
म्हणजे काय करायचं तर आधी देता का नुसतं आधी देता?
आता आपण द्यायचा आणि परत आपण मागितलं आपलं कोण देत नाही.
होय, बऱ्याचदा असं घटना घडली.
हा, घडलं ते.
चालतंय. या मैदानाबद्दल काय बोला? जुनं मानाचं मैदान आहे.
हा, एक नंबर मैदान आहे.
हा.
जुनं मैदान पारंपरिक हिंद केसरीचं आहे.
काय काय म्हणतात गट निघाले?
काकांचा अजून अजून फोन आला नाही, आता लावायचा फोन काकासनी.
काल तुम्हाला वाटलं होतंच ना की गाडी आज ग- पळते चांगली, पायऱ्या केल्या गेल्या.
हो हिथं आल्यानंतर बाहेर झालाय, हिथं आल्यानंतर नियोजन झालं आमचं.
इथं आल्यानंतर नियोजन झालं.
पुसेगावच्या मैदानावर पायऱ्या झालंय.
एक दोन पैऱ्याचं जरा कॅन्सल झाले.
हो, हिथं आता पहिला आमचा
म्हणजे काय झालं होतं सांगा. काल काल पायऱ्या दुसरा होता.
पायरा दुसरा होता, ते अचानक कॅन्सल झाला.
हा. हा.
मग तो पण पळायला आला नाही.
हा.
मग तो जर नियोजन कॅन्सल झालं, मग सुंदर सोबत पायरा झाला होता ना आमच्या ओढ
हा हा हा
सुंदरचा बैल आम्ही त्याला घातला लक्ष्मणला.
ह्याला घातला.
हा.
मग ह्यो ह्याला पायराच नव्हता आज.
मग त्याचा चेंज करून तिकडे घातलाय पायरा तुम्ही.
हो हो, चेंज करून घातलाय.
कॅन्सल झाला.
अरे वा अरे वा. म्हणजे अचानक मैदानात आला, पायरा झाला आणि गट बी निघाला.
हो, गट पण निघाला. होय,
म्हणजे ड्रायव्हरांची कमाल म्हणायचं का, सगळं सगळं जुळून आलं.
सगळं योग योग जुळून पण आला पाहिजे.
हा.
बैल पण पळतोय तसा ना बैल, कंटिन्यू गाडी बांधून पळतोय बैल.
आणि बैल पण आपला पळतोय. हो हो, को
होय, लक्ष्मणराव ना
कंटिन्यू गाडी बांधून.
कुणा पण असू द्या बैल.
एवढं गॅप बंद काढून पण पाय पाय झालं का बरं ते नक्की सगळं
हो, बैल हो झालंय. ब-
सतरा टाका पडलं होतं.
माहिती आहे की परच्या पण मैदानात क्लिअर झालं ना आता सगळं?
हा, सगळं झालंय क्लिअर आता.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण पुढच्या वाटचाल.
परत हाय या गतीवाला बैल.
धन्यवाद.
होय का?
परत हाय या गतीवाला.
गती लावती तशीच स्पीड,
अहो, फुल स्पीड लावते पहिल्यापेक्षा उलट जास्तीच म्हणलं तरी चालेल.
कारण ती गॅप नंतर परत आता कधी पळतोय कधी नाही असं झालं असेल त्याला पण.
सायदाती झाला ना.
हो, आणि आज रान पळायसारखं पण आहे.
आज त्याच रान आहे हो.
हा, आज महत्वाचं ती आहे की नाही?
हो,
रान त्याचं आहे.
आता किती दिवसाच्या फरकानं काढताय? डॉक्टरनी काय सांगितले, कशी काळजी घ्यायची काहीतरी नॉर्मल आता?
काय आपण रेग्युलर करतो असं पाच सात दिवस सात आठ दिवसाच्या गॅपवर आपण बैल काढतो.
सात आठ दिवसात.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद धन्यवाद.